हॅलो, अशोक वाटिका प्रेरणाभूमी महिला महासंघाच्या सर्व सदस्य यांना विनंती करण्यात येत आहे की आपल्या या कार्यक्रमाचे व्याख्यानकर्ते येत आहे तेव्हा सर्वांनी हातामध्ये फुलं घेऊन अशोक वाटिकेच्या गेट पाशी सर्वांनी जायचं आहे. अशोक वाटिका प्रेरणाभूमी महिला महासंघाच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की त्यांनी फुले घेऊन पुढे उभं राहायचं आहे. महिला महासंघाच्या सर्व सदस्य आपल्या आजच्या या व्याख्यानकर्त्यांचे तथा पाहुण्यांचे या अशोक वाटिका परिसरामध्ये आगमन होत आहे, तेव्हा सर्व सदस्यांना विनंती आहे की सर्वांनी दोन लाईन मध्ये एका इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला दोन लाईन मध्ये फुले घेऊन उभं राहावं.
निखिल जगताप यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. त्याच्या आमची ताई
हॅलो.
रेखाताई सोनवणे ह्या ताईकडून सुद्धा 50 रुपये आलेले आहेत. आमचे बांधव आहेत, त्यांनी सुद्धा 50 रुपये दिले. त्यांचं म्हणणं काय आहे? तू मर्दावानी, तू मर्दावानी लढाव, चपला भारी पडाव.
तुम्हा सर्वांसमोर नतमस्तक होऊन मी पण एक गाणं गातो. दोन गातो. मी
बाबा दिसले का?
रमाईचं गाणं तुम्हाला खूप चांगलं आहे. रमाई, माता रमाई, हा पंकज सणारे आहे, अरुण आहे, हे सगळे खूप माझ्यासोबत पूर्ण महाराष्ट्र सुरू आहे. मी आजपर्यंत तुम्हाला रमाईचं गाणं गायलं नाही. कारण ते माझ्यासाठी गाणं होत नाही.
मोबाईल.
अजू भैया, इधर से सीधा फोटो ले लो एक मिनिट. हा. ए, ताई, इकडे तोंड करा, इकडे इकडे या तुम्ही. ए, दादा, इकडे जरा.